पौराणिक कथा आणि शिवलीलामृत या ग्रंथामध्ये भगवान श्री शंकर यांनी त्यांचे निस्सीम दानशूर श्रद्धाळू भक्त यांची सत्वपरीक्षा घेतली होती. सत्वपरीक्षा पाहण्यासाठी त्यांनी एका साधूबाबाचे रूप घेतले होते. ही कथा आहे तेराशे शहाण्णव ते चौदाशे सात ह्या कालावधीतील एक सत्य घटना आहे. पौराणिक कथामध्ये श्रीयाळ शेठ नावाचा एक राजा होता. तो भगवान शंकराचा निस्सीम भक्त होता. देवाच्या कृपेने त्याच्याकडे सर्व काही व्यवस्थित होते. त्याची चांगुणा नावाची राणी होती. ह्या राजा राणीला चिलया नावाचा एकुलता एक बाळ होतं. श्रीयाळ सेठ आणि चांगुणा राणी हे आपल्या घरी येणाऱ्या प्रत्येकाला अन्नदान करीत. त्यांच्याकडे येणारी कोणतीही व्यक्ती कधीच उपाशी जात नसे आणि हे राजा राणी आपल्याकडे येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला जे हवं ते उपलब्ध करून देत असत. कधीही कोणाला न दुखवता आणि उपाशी न ठेवता त्यांची अन्नाची अपेक्षा पूर्ण करत असत. एकदा भगवान शंकरांनी त्यांची परीक्षा घ्यायची ठरवलं आणि एका साधूबाबाचं रूप घेऊन त्यांच्या घरी भिक्षेसाठी आले. श्रीयाळ शेठ राजा हा जातीने वाणी होता आणि शुद्ध शाकाहारी होता. पण या साधूबाबांनी मला नरमांस हवे अशी इच्छा बोलून दाखवली. श्रीयाळ शेठ राजाचा नियम होता की दारी येणारा कोणताही वाटसरू उपाशी जाता कामा नये. मग नरमांसाची उपलब्धता करत असताच पुन्हा एकदा साधूंनी मागणी केली की मला तुझ्या बाळाचेच मांस हवे. मग मात्र चांगुणा राणीवर दुःखाचा डोंगर पसरतो. पण तरीही अन्नदानाचा नियम मोडू नये आणि आपल्या घरून कोणी उपाशी जाऊ नये ह्यासाठी मुलाचं धड आणि शरीर वेगळं करते. एकुलता एक बाळाची आठवण म्हणून बाळाचं काढणं केलेलं शिर ती बाजूला काढून ठेवते. फक्त धडाचे मांस शिजवते. जेव्हा ते साधू पुढे आणलं जातं तेव्हा त्यांच्या लक्षात येतं की चांगुणा राणीने शिर बाजूला काढून ठेवलं आहे. ताटामध्ये वाढून आणलेला मांस हे फक्त धडाचं आहे. पुन्हा एकदा क्रोधित होऊन साधू उठू लागतो की तुम्ही माझी फसवणूक करीत आहात म्हणून. मग श्रीयाळ सेठ राजा आणि राणी त्या साधूचे पाय धरतात, माफी मागतात. ते साधूबाबाची करुणा मागतात. हे शिवशंभो, हे भगवंता, आता आमची किती परीक्षा पाहणार आहेस? मग चांगुणा राणी जाऊन ते शिर काढणं करून शिजवून साधूला आणून देते. राजा राणी बोलतात की हे साधू, आता तरी आमचं सत्व राख आणि हे भोजन ग्रहण करा.
तेव्हा साधू म्हणतात, यजमानाने पण अतिथीबरोबर एका पंक्तीत अन्नभक्षण केले पाहिजे. हे ऐकून श्रीयाळ यांना मुलाचे मांस कसे भक्षण करावे, त्यामुळे तेवढ्यात चांगुणा सांगते, आहो बरोबर आहे, तुम्ही पण बसा. श्रीयाळ साधूबरोबर पंक्तीत बसतात तेव्हा साधू ताडकन उभे राहतात आणि मी निपुत्रिकाच्या गृही अन्न सेवन करीत नाही असे म्हणून प्रस्थान करायला लागतात. तेव्हा चांगुणा त्यांच्या पायाला मिठी मारते. साधूबाबा म्हणजेच भगवान शंकर त्यांचा त्याग पाहून प्रसन्न होतात. नंतर राजा राणीला सांगतात की मी तुमची भक्ती पाहून प्रसन्न झालो आहे. चांगुणेला विचारतात की तू मला हवं ते शिजवून घातलंस, तुला काय हवं तो इच्छित वर माग. ती बिचारी आई पोटचं एकुलतं एक बाळ गेल्याच्या विरहाने हंबरडा फोडते. चिलया बाळाला मोठमोठ्याने हाका मारते. साधू बाबाला म्हणते की लोक आता मला वांझ म्हणतील, हा कलंक मला लागेल, माझा हा कलंक तू धुवून टाकू शकतोस का? पाहते तर काय, चिलिया बाळ समोरून धावत येते आणि आईला बिलगते. मग भगवान शंकर खरं रूप धारण करतात, त्या दोघांना दर्शन देतात. दोघांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहतो. श्रीयाळ शेठ राजा आणि चांगुणा राणी साक्षात भगवंताच्या दर्शनाने धन्य पावतात. भगवान शंकर मग सांगतात की तुमची परीक्षा घ्यायला मी आलो होतो, तुमची भक्ती अगाध आहे. असे हा भगवान शंकर भक्तांचं म्हणजेच श्रीयाळ शेठ राजाचं राज्य फक्त साडेतीन घटकांचं होतं, म्हणून ह्या राजाला औट घटकेचा राजा असं संबोधलं जातं. औट घटकेचा राजा हा शब्दप्रयोग बारा वर्षाच्या दुर्गादेवीच्या दुष्काळात तेराशे शहाण्णव ते चौदाशे सात शिराळ शेठनी लोकांना केलेल्या प्रचंड मदतीने खुश होऊन बहामनी राजाने त्याला पाहिजे ते मागायला सांगितल्यावर त्यांनी औट म्हणजे साडेतीन घटकांसाठी सिंहासनावर बसून राज्यकारभार करू द्यायची मागणी केली. ती मागणी बहामनी राजाने मान्यही झाली. ह्यावरून श्रीयाळ शेठला औट घटनेचा राजा म्हणतात. त्या साडेतीन घटकेत त्याने राजाचे पूर्ण भांडार दानधर्म करून टाकले होते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.